एका मस्जिदमध्ये काही मुस्लिम बांधव हे नमाज पाडत होते, नमाज करत होते आणि त्या ठिकाणी असणारा एक बत्तीस वर्षीय पुरुष होता आणि तो सुद्धा त्यामध्ये सामील झालेला होता, नमाज पाडत होता. पण मात्र त्याचे जे हावभाव होते त्याला त्या पद्धतीनं करता येत नव्हतं, म्हणून त्याच्यावर एका व्यक्तीचं लक्षच होतं. जाऊ द्या, सुरुवाती सुरुवातीला नवीन असेल, चुकत असेल म्हणून त्याच्याकडं थोडं दुर्लक्ष केलं, पण मात्र पहिल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी आणि तिसऱ्या दिवशीसुद्धा तीच घटना घडत होती. म्हणून ज्या व्यक्तीनं त्याला पाहिलं तो व्यक्ती त्याला घेऊन थेट त्या ठिकाणी असणारे जे मौलाना आहेत त्यांच्याकडं घेऊन गेला आणि सा विचारलं की हा जो व्यक्ती आहे याला जरा हे सगळं करताना अडचण होती, त्याला पाहिजे त्या पद्धतीनं क नमाज अदा करता येत नाही, त्याला थोडं समजून सांगा आणि त्याची थोडी चौकशी करा. मग त्यापैकीच त्याची चौकशी चालू असतानाच एका व्यक्तीनं त्याचा फोटो काढला आणि तो फोटो सोशल मीडियावर शेअर केला. तो फोटो त्या ठिकाणी जिल्हा पातळीवर, राज्यस्तरावर एवढ्या मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला की ते ऐकून ते बघून सगळ्यांना एक मोठा धक्काच बसला. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे उत्तर प्रदेशचा एक जिल्हा आहे हमरीपूर आणि हमरीपूरमध्ये एक तहसील आहे मोहदा नावाचं आणि याच तहसीलमध्ये कार्यरत असणारा एक नायब तहसीलदार आहे आणि त्याच्यासोबतच घडलेली ही संपूर्ण घटना आहे सप्टेंबर दोन हजार तेवीसमध्ये. सप्टेंबर दोन हजार तेवीसमध्ये या नायब तहसीलदार यांच्याकडं तक्रार घेऊन व्यक्ती आला आणि तो होता मुस्लिम आणि त्याच्यासोबत त्याची तरुणीसुद्धा होती आणि ती होती पंचवीस वर्षाची आणि तिचं नाव आहे रुखसाना. त्या तरुणीचे वडील रुखसानाला घेऊन त्या नायब तहसीलदाराकडं एक अडचण, एक तक्रार घेऊन आले होते आणि नेहमीप्रमाणे ते त्यांना सगळ्या काही गोष्टी सांगू लागले. पण मात्र यावेळी न जो नायब तहसीलदार होता त्याचं नाव आहे आशिष गुप्ता, त्याची नजर त्या व्यक्तीपेक्षा त्याची जी तरुणी आहे रुखसाना नावाची त्याच्यावरच जास्त पडू लागली आणि तो तिच्यापासून नजर हटवतच नव्हता. मग दोन तीन दिवस उलटल्यानंतर तो जो नायब तहसीलदार आहे आशिष गुप्ता त्याला राहवलं नाही आणि तो थेट रुखसानाच्या वडिलांना म्हणला की मला तुमची मुलगी मोठ्या प्रमाणात आवडलेली आहे आणि मी तिच्यासोबत लग्न करू इच्छू शकतो, मला तिच्यासोबत लग्न करायची इच्छा आहे, सुखाचा संसार थाटायची इच्छा आहे. मग आता रीतिरिवाजाप्रमाणे आजूबाजूच्या नातेवाईकांना सगळ्यांना विचारल्यानंतर रुखसानाच्या वडिलांनी निर्णय घेतला, कारण की तो एक सरकारी अधिकारी होता, मोठ्या पोस्टवर होता, सरकारी नोकरीवाला होता, इन्कमसुद्धा चांगलं होतं, श्रीमंत होता. म्हणून रुखसानाच्या वडिलांनी सुद्धा त्या तरुणीला त्याच्यासोबत लग्न करण्याची परवानगी दिली आणि मुस्लिम पद्धतीनं त्या दोघांनी लग्नसुद्धा केलं. आणि लग्न केल्यानंतर रुखसाना आणि आशिष गुप्ता हे दोघंजणं त्याच परिसरामध्ये एका ठिकाणी राहू लागले. पण मात्र मुस्लिमांकडून, त्या रुखसानाच्या वडिलांकडून अशी अट ठेवण्यात आली होती की तुला मुस्लिम धर्म स्वीकारावा लागेल आणि मुस्लिम धर्म स्वीकारल्यानंतर आशिष नाव सोडून युसुफ नाव हे लावावं लागेल. आणि त्याच पद्धतीनं आशिषचा आता युसुफ झालेला होता आणि तो त्याच पद्धतीनं राहू लागला. मग नमाज अदा करण्यासाठी तो मस्जिदीमध्ये जाऊ लागला, पण मात्र सुरुवाती सुरुवातीला तो ते सगळं करताना चुकूसुद्धा लागला. म्हणूनच एका व्यक्तीची त्याच्यावर नजर गेली आणि त्या व्यक्तीनं त्याला थेट मौलाना यांच्याकडं नेलं आणि मौलानांनी त्यांची जेव्हा विचारपूस केली तेव्हा तो सगळा प्रकार लक्षात आला आणि एका जणांनी तो फोटो काढून सोशल मीडियावर टाकला. तो फोटो एवढा मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला कारण की तो नायब तहसीलदार होता आणि त्याचे अगोदरचे फोटोसुद्धा सोशल मीडियावर होते आणि तोच फोटो या आशिष गुप्ताच्या पहिल्या बायकोनं पाहिले होते. आणि जेव्हा पहिल्या बायकोनं पाहिले तेव्हा त्याची बायको थेट याच परिसरामधल्या पोलीस स्टेशनमध्ये गेली आणि पोलीस स्टेशनमध्ये जाऊन आशिष गुप्ता याच्या विरोधात तक्रार दाखल केली, फिर्याद दाखल केली आणि त्यामध्ये सांगितलं की तिचा नवरा मागच्या चार महिन्यापासून तिच्यापासून वेगळा झालेला आहे, त्यानं कुठलंही कारण वेगळं जाण्याचं दिलेलं नाही आणि तो तिकडं जाऊन दुसरं लग्न केलं आहे, त्यानं धर्म परिवर्तन केलं आहे, धर्म परिवर्तन करण्यासाठी त्याच्यावर दबाव टाकण्यात आलेला आहे आणि त्याच्यासोबत काहीतरी वाईट कृत्य केलं आहे असे विविध आरोप तिनं त्याच्यावर लावलेले होते. त्यामुळं पोलिसांनीसुद्धा गांभीर्यानं ही संपूर्ण गा तक्रार नोंदवून घेतली, कारण की तो आशिष गुप्ता आहे, त्यानं दुसरा कायदासुद्धा तोडला होता आणि जे सरकारी कर्मचारी आहेत, सरकारी कायदे आहेत, तो कायदासुद्धा त्यानं तोडला होता. कारण की हिंदू विवाह कायद्यामध्ये एकापेक्षा जास्त लग्न करता येत नाहीत आणि सरकारी कर्मचाऱ्याला सरकारी कामकाजादरम्यान गैरवर्तन करणंसुद्धा चुकीचं आहे, तीसुद्धा कारवाई त्याच्यावर झाली होती. म्हणून पोलिसांनी तो जो आरोपी आहे आणि त्याच्यासह अन्य तिघा जणांवर कारवाई केली आहे, त्यांनासुद्धा अटक केली आणि पोलीस आता सविस्तर चौकशी त्या सगळ्यांची करत आहेत. आणि हा जो नायब तहसीलदार आहे आशिष गुप्ता नावाचा, त्याच्याकडे मोठ्या प्रमाणात धनसंपत्तीसुद्धा सापडलेली आहे. तो मूळचा कानपूरचा रहिवासी होता. त्याचे आईवडील अगदी सादर सर्वसाधारण घरातले होते. एका मंदिरासमोर प्रसाद विकण्याचं त्यांचं छोटंसं दुकान होतं. पण मात्र अभ्यास करून करून मोठा झालेला हा तरुण होता. पहिली नोकरी त्याला लेखापालची मिळालेली होती. लेखापालची पोस्टिंग होऊन तो नायब तहसीलदार झाला होता. पण नायब तहसीलदार झाल्यानंतर त्याला दुसरं लग्न करण्याचा मोह आवरला नाही, म्हणून आता त्याच्या नोकरीवर गदा आलेली आहे. त्याच्यावर नोकरीसुद्धा जाण्याची शक्यता आहे आणि त्याच्यावर कायदेशीर कारवाई होण्याची सुद्धा शक्यता आहे आणि तशा पद्धतीची कारवाई देखील चालू आहे. एकंदरीत जर आपण पाहिलं तर समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं गुन्हेगारीचं प्रमाण वाढत चाललंय हे आपल्याला या संपूर्ण घटनेवरून लक्षात येतं. या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.